नमस्कार सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना. मी सुनील शिवलाल राजपूत, संचालक, इन्स्पायर शिक्षण समूह, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. इयत्ता दहावी बोर्ड पेपरसाठी काही उर्वरित दिवस बाकी आहे, तर त्याच अनुषंगाने आपण आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहामध्ये बोर्ड पॅटर्ननुसार काही पेपर घेणार आहोत. त्यामध्ये आता काही विद्यार्थी विचार करत असेल का इयत्ता दहावी बोर्डच्या पेपरसाठी काहीच दिवस शिल्लक आहे, मग कशासाठी आपण क्लासेस लावायचे? तर बघा, हे फक्त दोन ते तीन विद्यार्थ्यांचे पेपर आहे. त्यांना मी जवळजवळ दोन महिन्यापासून पेपर लिहायचे सांगितलेले होते व त्यांनी एवढे पेपर कंप्लीट केले आहे. जर मी सर्व विद्यार्थ्यांचे पेपर घेतले त्या बेंचवरती जागा पुरणार नाही, म्हणून मी दोन ते तीन विद्यार्थ्यांचेच पेपर घेतलेले आहे. ह्याच पद्धतीनं जे नवीन विद्यार्थी आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहाला जॉईन करतील, आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत प्रवेश चालू आहे, जेणेकरून अशा पद्धतीचे तुम्हाला सुद्धा पेपर लिहिता येईल. कारण विद्यार्थी अभ्यास भरपूर करतात व विद्यार्थी हुशार सुद्धा असतात, पण नेमकं पेपर कसं लिहायचं हेच विद्यार्थ्यांना माहित नसतं आणि याच्यामुळे त्यांचे दहा ते बारा टक्के आपोआप कमी होऊन जातात. याच्यासाठीच आपण बोर्ड पॅटर्ननुसार पेपर घेणार आहोत. त्या विद्यार्थ्यांना आपण प्रश्नपत्रिका असेल, त्याचबरोबर उत्तरपत्रिका असेल, हे सर्वचे सर्व आपण आपल्या शिक्षण समूहातर्फे त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत व विद्यार्थ्यांचे दहा ते पंधरा टक्के वाढून जातील. कारण त्याचं कारण असं आहे का विद्यार्थ्यांना कळेल का आपल्याला बोर्डचा पेपर कसा फेस करायचा आहे, त्याचबरोबर बोर्डचा पेपर कसा लिहायचा आहे, त्याच्या स्टेप्स काय असतात, कशा पद्धतीचं उत्तर लिहावं लागतं. तर ह्या कारणामुळे त्यांचे आपोआप दहा ते पंधरा टक्के वाढून जातात. तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहामध्ये प्रवेश चालू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हे बोर्डचे पेपर द्यायचे असेल तर ते विद्यार्थी जॉईन करू शकता आणि आपले जे बोर्डचे पेपर आहे ते एक जानेवारी आपण आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहामध्ये घ्यायला सुरुवात करणार आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा करायचा आहे, कारण ही संधी परत परत येणार नाही. कारण दिवसच एवढे कमी बाकी आहे का त्या कारणामुळं आपण तरी सुद्धा विद्यार्थ्यांना आपल्याकडून एक संधी देण्याचा प्रयत्न करतोय व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जॉईन होऊन या संधीचा फायदा घ्यायचा आहे व अशाच प्रकारचे पेपर लिहायचे आहे व आपले दहा ते पंधरा टक्क्यांची वाढ करायची आहे, जेणेकरून आपला जो निकाल आहे तो आपलं जर टार्गेट असेल ऐंशी तर आपलं टार्गेट जाईल पंच्याण्णव पर्यंत, जेणेकरून आपला रिझल्ट पण चांगला लागेल व पुढे चालून ज्यावेळेस आपल्याला अकरावी किंवा बारावी मध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही व आपल्याला अकरावीचं जे टार्गेट असेल, बारावीचं जे टार्गेट असेल ते अचीव्ह करण्यासाठी आतापासूनच आपल्याला इथं व्यासपीठ निर्माण करून दिलं जात आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा इथे पुरेपूर फायदा केला जाईल. तर आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहामध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांची इच्छा असेल, हे जे पेपर पॅटर्न आहे बोर्डनुसार तर हे आपल्या सर्वच्या सर्व ब्रांचेसमध्ये उपलब्ध आहे. धन्यवाद.